अंबरनाथ तालुक्यात भारतीय जनता पार्टीतर्फे आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात आमदार किसन कथोरे आणि टीडीसी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्या नेतृत्वाखाली उत्स्फूर्त वातावरणात कार्यक्रम पार पडला. या मेळाव्यात भारतीय जनता पार्टीचे ताकदवान नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे किरण राऊत यांनी काही दिवसांपूर्वी अंबरनाथ ग्रामीण शिवसेना तालुका प्रमुख बालाराम कांबरी यांनी केलेल्या टीकेला नाव न घेता पण अत्यंत खमक्या स्वरात प्रत्युत्तर दिले. राऊत यांनी टीकाकारांना उद्देशून ठाम शब्दांत सांगितले, मी खानदानी पैशावाला दुकानदार आहे. तुझं दुकान मीच सुरू करून दिलं, त्यातलं सामानही मीच भरलं आणि ते दुकान बंदसुद्धा मीच करणार, अशी जोरदार टीका केली.
काल परवा एक वाढदिवसानिमित्त जी बाईट दिली की समोरच्या उमेदवारांनी जे दुकान मांडलंय ते दुकान मांडलंय, काही 5 वर्षे काय केलं. मला त्यांना एकच सांगू इच्छितो की हे दुकान, हे आमचं जे दुकान आहे हा वडिलोपार्जित आहे. तुला जे दुकान टाकून दिलं हा किरण राऊतनी टाकून दिलाय ना, त्या दुकानात सामान पण किरण राऊतनीच भरून दिलेलं आहे आणि तुझं दुकान पण किरण राऊतच बंद करणार आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
या जोरदार उत्तरानंतर तालुक्यातील राजकीय वर्तुळात मोठ्या चर्चा रंगल्या असून किरण राऊत यांच्या या झंझावाती भाषणानंतर विरोधकांची झोप उडालीच असणार असा सूर ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात उमटत आहे. राऊत यांनी या निमित्ताने आमदार किसन कथोरे यांच्या विकास कामांचे श्रेय स्वतःकडे खेचण्याचा प्रयत्न करणाऱ्या काही व्यक्तींवरही अप्रत्यक्ष टीका करत म्हटले, आमदारांनी केलेल्या कामावर दुसरे श्रेय लाटणार ही दुर्दैवाची आणि कीव येण्याजोगी अवस्था आहे.
आणि दुसरं काय त्यांनी सांगितलं का बाबा विकास कामे कोटी रुपयाची आणली, मग आम्ही जिल्हा परिषद तू आज बोलतोय काय, करतोय काय? पंचायत समितीला निधी आहे वार्षिक वार्षिक 7 लाख रुपये आणि जिल्हा परिषदचा निधी आहे वार्षिक 500 करोड रुपयाचा. मग तू जिल्हा परिषदवर होता का पंचायत समितीवरती होता? तू बोलतोय काय, करतोय काय, तुझे तुला तरी समजतोय का? तुला जे पंचायत समिती चहा प्यायला पण पैसे पुरू शकत नाही ना, तू तू सांगतो का विकास कामे आम्ही केली, म्हणजे आम्ही करोडची कामं केली, तू दुसऱ्याच्या बापाला बा बोलतोय. हा, तुझी लायकी नाही माझ्या समोर उभी राहायची. पण जे तुला घडवला करवला ज्यावेळी गाववाल्यांनी मारला होता ना त्यावेळी तुला मीच उभा केला, तुझं दुकान मी चालू करून दिलंय. हे लोकांना सांगायची गरज नाही, आमचा दुकान तर वडिलोपार्जित चालू आला होता.
किरण राऊत यांच्या दमदार भूमिकेमुळे अंबरनाथ तालुक्यातील ग्रामीण राजकारणात नव्या चर्चांना उधाण आले असून राऊत आपला गड पक्का राखणार हे आता स्पष्ट होत आहे असा जनमताचा सूर उमटू लागला आहे. विशेष म्हणजे किरण राऊत यांनी त्यांच्या अर्धांगिनी सुवर्णा राऊत यांना जिल्हा परिषदच्या सदस्यपदी सुद्धा विराजमान करून अर्थ व जलविभागाचे पदसुद्धा भूषवले आहे. त्यामुळे किरण राऊत परिपक्व राजकारणी आहेत यात काही दुमत नाही, अशी चर्चा संपूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये सुरू आहे. लोकांचा कल किरण राऊत यांच्या दिशेने फिरताना दिसतोय.
जे तुला घडवला करायला ज्यावेळी गाववाल्यांनी मारला होता ना, त्यावेळी तुला मीच उभा केला, तुझं दुकान मी चालू करून दिलंय. हे लोकांना सांगायची गरज नाही, आमचा दुकान तर वडिलोपार्जित चालू आला होता.
आता शिवसेना याला काय उत्तर देणार हे देखील लवकरच कळेल. बघत रहा आपले बदलापूर ग्रामीण वृत्त.